नमस्कार मित्रांनो, मी ajay chavan आणि स्वागत आहे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये आणि आपल्या या यूट्यूबच्या चॅनलवरती ज्याचं नाव आहे mi borivalikar. आता आपण बेलेवाडी कळम्मा कापसी, तालुका कागल, जिल्हा kolhapur इथे आलेलो आहोत आणि तिथे असलेला सर सेनापती संताजी घोरपडे हा साखर कारखाना, त्याला आपण भेट देणार आहोत आणि तिथे आपण जाणून घेणार आहोत की साखर कशी बनली जाते. तर अगदी ऊसाच्या रसापासून ते साखर बनेपर्यंत ही संपूर्ण प्रोसेस या व्हिडिओच्या माध्यमातून आपण कव्हर करणार आहोत. तर अशा सगळ्या गाड्या असतात ज्याच्यामधनं ऊस आणला जातो जे साखरेच्या कारखान्यामध्ये. हे बघा, ही जी गाडी दिसते ह्याला ट्रॉलर म्हणतात ना, ट्रॉली. आणि हे बघा इथे समोर आहे tractor, जे मागे जे दोन जे आहेत ज्याच्यामध्ये हा सगळा ऊस ठेवला आहे त्याला छकडी म्हणतात. तर ह्या ज्या छकडी दिसत आहेत आपल्याला त्याच्यामध्ये ना टोटल 11 ते 12 टन ऊस आणला जातो. ही गाडी जी इथे थांबली आहे ना, ही बघा, ही बघा इथे ह्या वेईंग पॅन वरती थांबली आहे. हा वजन काटा, इथे प्रत्येक गाडीचं वजन केलं जातं. ही पहा इथे क्रेन आहे आणि समोर बघा इथे हा ट्रक आहे ऊसांनी भरलेला आणि एक एक करून ती ऊसाची मोळी या क्रेनच्या सहाय्याने उचलली जाईल. इथे ही मोळी बघा, इथे ही अनलोड केली जाते. ही बघा मित्रांनो, इथून ही क्रेन ऑपरेट केली जाते. हे क्रेन ऑपरेटर बसलेले आहेत. काय नाव आपलं आणि किती वर्षाचा अनुभव आहे तुमच्याकडे?
विश्वनाथ पाटील. 10 वर्षाचा.
चॅरिटेबल खाली ऊस पाडत्याला, हा चॅरिटेबल ऊस पाडत्याला आहे.
हा हा,
हा पूर्ण चॅरिटेबल.
ही बघा, ही ती क्रेन आहे. या क्रेनच्या साहाय्याने हे सगळं उचललं जातं. ही सगळी मोळी आता या स्लायडर वरती ठेवली जाईल. आता हे ऑपरेटर जे आहेत ते हे बटन दाबतील आणि हे बटन दाबल्याने ना इथे स्लायडर चालू होईल आणि हा ऊस इथे खाली पडला जाईल. आणि हा ऊस बघा कसा खाली पडतोय, दोन्ही बाजूनी पडतोय. तर हा बघा, हा सगळा स्टाफ आहे इथे. इथे machine ऑपरेटिंग स्टाफ आहे. इथे सुद्धा दोघे जण आहेत. हे काय काम करताय तुम्ही?
आम्ही आता रोप खाली करतो, उसाची गाडी भरलेली आहे ती खाली करतो.
थोड्या वेळाआधी आपण जो ऊस बेल्टवर इथे स्लायडर वरती येताना जो बघितला तो बघा स्लायडर वर इथे असा येतो, इथे क्रश होऊन इथे बघा इथे बाहेर येतो.
हे 4 फीटर टेबल आहेत. क्रेनच्या सहाय्याने भारा उचलला जातो टेबलवर आणि ड्युकिंग ऑपरेटिंग सिस्टम आहे क्रेनला. तो भारा ऑटोमॅटिक फोडला जातो आणि टेबलद्वारे ऑपरेटर हा भारा गव्हाणी टाकला जातो. आणि तिथून पुढे तिथं आपल्या ते किकर आहे, त्याला नाईफ आहे, जे आपला हॅमर आपला कोयता जसं कटिंग करताना तसं याला नाईफ आहे, तसंच पुढे लेवलला पण नाईफ आहेत. हे दोन्ही कटिंग आणि लेवलिंग या दोन्ही गोष्टी करून पुढे फायबर आधार आहे. तर आपल्याला पुढे कटिंग झालेला माल दिसतो बघा.
हा ओके, म्हणजे पुढे वरती जे प्रोसेस जे आहेत ते जरा दाखवाल का तुम्ही?
दाखवतो दाखवतो. ओके, बाहेर आपला पहिल्यांदा ऊस गव्हाणीत पडला जातो, त्याच्यानंतर लेवलर किकरला कटिंग झाल्यानंतर हा पूर्ण आपल्याला बघायला दिसतो कटिंग झालेला. त्याच्यानंतर फायबर आधार, हा फायबर मधून आपल्याला केसासारखा बघास हा कटिंग होऊन जातो. त्याच्यानंतर हा इलेव्हेटर आहे पुढे बेडला गेला जातो.
रॅक एलिव्हेटरवरून आलेला बग्यास केन बेल्टद्वारे मिलमध्ये पाडण्यासाठी प्रोसेस केली जाते. हा रस गाळण्यासाठी रोटरी स्क्रीन आहे. याचा उपयोग दोन मिलमधून जो रस तयार होतो तो रस मधील बग्यास गाळण्यासाठी याचा उपयोग केला जातो. इथून जो रस पडतोय तो खाली आपल्या टँकमध्ये पडतोय आणि हा बॉइलिंग हाऊसला आपण सप्लाय करतो.
हा मित्रांनो, इथे वरती आता रोटरी स्क्रीन आहे आणि इथून बघा, इथून रस पडतोय बघा ऊसाचा, खाली ते आपल्याला पडताना दिसेल.
आपण सुरुवातीला बघितलं बाहेर गव्हाणीमध्ये ऊस आला, त्याच्यानंतर लेवलर कटिंग मध्ये ऊस कटिंग झाल्यानंतर फायबर मधून आपला हा केसासारखा बघ्यास कटिंग होऊन रेग्युलर झाले बेडद्वारे आपल्या फर्स्ट मिलला डोनेल ट्यूबद्वारे आलेला आहे. आणि डोनेल ट्यूब आल्यानंतर गॅसवर रोलर आहे, त्याच्यातनं आपला क्रश म्हणजे रस त्याचा निकालला जातो. हे आपले हायड्रोलिक सिस्टम आहे. जसं मिलला लोड आल्यानंतर रोलर उचलू नये जादावरती, त्यासाठी आपण हे हायड्रोलिक प्रेशर दिलं असते, म्हणजे जादा त्याला आपण दाबून धरला जातो आपण वरून. 3 नंबर मध्ये आल्यानंतर त्या बगॅसमधला साखरेचं प्रमाण पूर्ण खेचून घेण्यासाठी आपण गरम पाण्याचा वापर केला जातो. 3 नंबर मधून जो आपला बगॅसला आपण गरम पाण्याचा वापर केला आहे त्याला साखरेचं प्रमाण पूर्ण खेचून झाल्यानंतर हा 4 नंबरला बगॅस आल्यानंतर तिथून हा बगॅस बेलद्वारे बॉयलरला गेला जातो.
म्हणजे इथून येतो, इथून समोरून येतो.
हा इथून येतो, हा 4 चौथ्या नंबर पासून हा बेलद्वारे सरळ वरती बॉयलरला बघायला जातो आणि त्याचं पूर्ण मॉइश्चर पूर्ण कमी असते. हा बगॅस आपला 4 नंबर मधनं बेलद्वारे सरळ वरती बॉयलरला जातो आणि त्यातला आपला डिस्टन्स आहे अर्धा किलोमीटर, तिथं जाऊपर्यंत हा बगॅसमधलं पूर्ण मॉइश्चर प्रमाण कमी झालेलं असते आणि बॉयलरला गेल्यानंतर फर्नेसला बगॅस पेटण्यासाठी याचं कार्य मदत होते.
म्हणजे मित्रांनो हे बघा, हा जो बगास जो आहे, जो इथून जो पास होतोय तो पुढे अर्धा किलोमीटर लांब, हा बेल्ट अर्धा किलोमीटर लांबपर्यंत जाणार आणि तिकडे तो पुढे प्रोसेस होणार आणि ज्याच्यापासून वीज निर्मिती होते.
फर्स्ट मिल आहे आपले, याला लुब्रिकेशन सिस्टम आहे आपले, हे ऑइलद्वारे आपल्या गिअर बॉक्सला आपलं ऑइल गेलं जातं आणि मोटर विथ गिअर बॉक्स मध्ये डिस्टन्स पीस आहे आपला. त्याच्यानंतर गिअर बॉक्स नंतर आपले रोप कपलिंग आहे, ह्या रोप कपलिंगद्वारे रोलरला फिरवलं जातं आपलं.
तर मित्रांनो हे बघा, इथे आपल्या बरोबर आहे ना या मिलचे, ही जी बाहेरची मिल जी आहे त्याचे ऑपरेटिंग स्टाफ आहेत.
मी मिल इंजिनियर आहे, हा ए क्लास फिटर आहे आणि हा पण ए क्लास फिटर आहे आणि हा इलेक्ट्रिशियन आणि प्लस हा वायरमन. तिथली जी सिस्टम आहे टोटल केन कॅरियर पासून बॉयलर पर्यंत जाणारा सगळी सिस्टम, बघ्यास नंतर मिल जी फिरणार आहे मोटरद्वारे वगैरे, बेरिंग टेम्परेचर वगैरे हे सगळं आम्ही बघितलं जातं. जरी काय प्रॉब्लेम आला तर ते आम्ही त्या त्या शिफ्टमध्ये सॉल्व्ह केला जातो.
आता आपण इथे इव्हॅपरेशन प्लांटमध्ये आलेलो आहोत आणि इथे बघा, इथे सगळं इव्हॅपरेशनची प्रोसेस होते आणि फर्दर प्रोसेसिंग इथे समोर ही बघा इथे होते. म्हणजे तिकडे फायनल प्रोडक्ट जे बनतं, म्हणजे जी साखर जी बनते ती आपल्याला तिकडे बघायला मिळणार आहे. तर ती सगळी प्रोसेस काय असते ती आपण आता स्टेप बाय स्टेप जाणून घेऊया. आता आपल्या बरोबर आहेत आदिराज देसाई, या प्लांटचे मॅन्युफॅक्चरिंग केमिस्ट, तर ते आपल्याला या पुढची माहिती देतील.
नमस्कार.
तर आता मिलवरून जो रॉ ज्यूस येतो तो आपण या हिटर थ्रू त्याचं टेम्परेचर वाढवून, हे हिटर आहेत आपल्याकडे रॉ ज्यूस हिटर, या हिटरमधून आपण तो प्रोसेस केमिकल प्रोसेस करायला घेतो. यामध्ये आपण हा
म्हणजे हा जो काय रॉ ज्यूस येतो ऊसापासूनचा, जो खालती आपण प्लांटमध्ये बघितला, तो जो काय होतो तो कलेक्ट होऊन इथे या हीटरमध्ये येतो.
हिटरमधून पास करून आपण त्याचं टेम्परेचर राईज करून तो आपण केमिकल रिॲक्शनसाठी घेतो. इथे आपले सल्फायडर म्हणलं जाते त्याला, ज्यूस सल्फायडर. तो सल्फायडर पुढे आहे, ज्यूस सल्फायडर टँक. यामध्ये आपण चुना व गंधकची रिॲक्शन केली जाते आणि यामधून जर रस येतो तो पुन्हा एकदा वर आपले DCH म्हणून हिटर आहे त्या थ्रू टेम्परेचर वाढवून झाल्यानंतर परत क्लॅरिफायरला घेतो. हा समोर क्लॅरिफायर दिसतो.
ओके, ही जी मोठी टँक जी दिसते ती
हा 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 हे क्लॅरिफायर आहे. या क्लॅरिफायरमध्ये काय केलं जातं, सेटलिंग टेस्ट होते. यामध्ये रस सेटल झाला जातो, म्हणजे त्यातून जी घाण निघते त्याला आपण प्रेसमड म्हणतो, ती विड्रॉल केली जाते आणि क्लिअर ज्यूस तो आपण बाहेर काढला जातो यातून. तर हा आहे सल्फर ज्यूस. हा डॉरमध्ये गेल्यानंतर त्याची सेटलिंग टेस्ट होऊन असा क्लिअर ज्यूस बाहेर पडतो.
प्रोसेस झाल्यानंतर हा क्लिअर ज्यूस म्हणजे एकदम म्हणजे, आणि हा इम्प्युरिटीज मध्ये
हा क्लिअर ज्यूस, यातून मड विड्रॉल केला जातो. हा इन्क्लुडिंग मध्ये आहे. त्याचं प्रेसमड इकडे सेपरेशन होते त्याचं.
या ऊसाच्या रसापासून जी घाण काढली जाते त्याला म्हणतात प्रेस मड. ही ती माती आहे, ही बघा, ही अशी बाहेर पडते बघा या machine मधनं, आणि याचा फर्टिलायझर म्हणून पण युज केला जातो.
आता याचा यूज फर्टिलायझर म्हणून शेतकऱ्यांना केला जातो, शेतकऱ्यांना पुरवला जातो, त्याला प्रेसमड म्हणतात.
तर ही बघा, ही सगळी प्रेस मड जाते इथून.
परत त्या डॉरमधून आपण क्लिअर ज्यूस ह्या इव्हॅपरेशन बॉडीमध्ये घेतो. त्या टोटल 5 बॉडी आहेत. तर यामधून इव्हॅपरेट होत होत त्याचा ब्रिक्स आपण 60 पर्यंत घेऊन आता सिरप तयार करतो. सिरप म्हणजे थोडक्यात काकवी. पण जो क्लिअर ज्यूस घेतला तो या बॉडीमध्ये इव्हॅपरेट करत करत असं 5 बॉड्यामधून थोडा आणून आपण त्याचे पाणी रिमूव्ह करतो आणि सिरप तयार करतो. सिरप म्हणजे थोडक्यात काकवी म्हटली जाते त्याला, ते आपण इथं तयार करतो.
तर ही बॉइलिंग प्रोसेस होते का ही?
हा, ही बॉइलिंग प्रोसेस
मग याच्यामध्ये इंडिकेशन काय आहेत? येल्लो, ग्रीन आणि रेड.
हे लेवल मेंटेन आहेत बॉड्यांच्या. ही हेल्दी लेवल आहे. ज्यावेळेला याच्यावर लेवल जाते ते आम्हाला प्रोसेसमध्ये थोडा प्रॉब्लेम होतो, त्यासाठी ते इंडिकेशन केलं.
अच्छा, म्हणजे इथे रेडला जर काय लेवल आली,
हा, बॉडी लेवल आलं तर ते इव्हॅपरेशन प्रॉपर होत नाही, प्रॉपर होत
इव्हॅपरेशन प्रॉपर होत नाहीये, आणि येल्लो मध्ये असेल तर इव्हॅपरेशन प्रॉपर आहे.
प्रॉपर आहे, प्रॉपर आहे.
म्हणजे आता बघा, आपण येल्लो मध्ये बघा इथे मुवमेंट दिसते आपल्याला.
बॉइलिंग हाऊस मधून जो सिरप येतो त्याचे इथं आपण क्रिस्टल फॉर्मेशन म्हणजे साखरेत रूपांतर करतो. त्याची प्रोसिजर तुम्हाला पुढे दाखवतो. म्हणजे साखर फॉर्म झाल्या तर ग्रेन तयार व्हायला लागला.
अच्छा, म्हणजे इथे हळूहळू इथून साखर फॉर्मेशन होणार आहे.
ग्रेन, हा साखर फॉर्मेशन होते. खालून जो सिरप आला त्याचा आपण ग्रेन फॉर्मेशन इथं करून साखर तयार करतो. ही साखर आहे.
हे एक्झॅक्टली काय आहे तुम्ही सांगू शकाल?
हे ए मास्किट आहे, जे सिरप जो खालून येतो त्याचा आपण ग्रेन फॉर्मेशन करून साखर तयार करतो. ते ए मास्केट म्हणतात त्याला, त्याला ए बॉइलिंग आहे.
अच्छा, म्हणजे ही फर्स्ट प्रोसेस आहे साखर बनण्याची.
हा, साखर पण आहे. तर हे आहे बी मास्किट. जे ए मास्किट मधून जे ए व्ही निघतो म्हणजे मदर लिकल, त्याला मोलॅसिस म्हणतात. त्यातून उरलेली साखर आपण पुन्हा एकदा बॉइलिंग करून ती साखर सेपरेट केली जाते. पॅनमधून जे ए मास्किट तयार होतं त्याचा आपण क्युरिंग इथं करतो. क्युरिंग म्हणजे काय, त्याचं मदर लिकर म्हणजे त्याचे मोलॅसिस आपण सेपरेट करतो आणि व्हाईट क्रिस्टल sugar आपण इथं सेपरेट करतो. हा, ह्याला ऑफर म्हणतात.
वरती जाऊन बघू शकतो.
हा बघा ना,
हे बघा साखर पडते बघा. आणि आता ही थोड्याच वेळात ही साखर आहे ना, हे बघा इथे या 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 machine मध्ये ह्याला डस्ट कॅचर म्हणतात. आणि तिकडे काय होणार आहे, जेवढी पण डस्ट असते साखरमध्ये ती इव्हॅपरेट होते, म्हणजे ती वर खेचली जाते आणि एकदम प्युअरेस्ट फॉर्म ऑफ sugar तो बघा इथे येतोय. तरी बघा एकदम प्युअरेस्ट फॉर्म ऑफ sugar आली आहे बघा, एकदम प्युअरेस्ट फॉर्म. हे बघा, ही बघा, ही बघा, ही तीच साखर आहे जी आपण रोजच्या वापरामध्ये अगदी चहाच्या कपापासून ते अगदी स्वीट डिश पर्यंत जी साखर वापरतो ती ही आहे साखर. ही बघा, ही बघा साखर आता इथे ही पडते इथे आणि इथून बघा, इथून वरती जाते, ग्रेडेशन साठी वरती जाते ना.
ग्रेडेशनसाठी वर जाते. तर ही साखर ग्रेडेशनसाठी वर जाते, ते वर सायलोमध्ये डिवाइड होते. 4 सायलो आहेत,
अच्छा, म्हणजे वरती आहे बघा, हे वरती जे सायलोज जे लावलेत त्याच्या
एस sugar, एम sugar आणि S1 S2 sugar.
S म्हणजे स्मॉल, मीडियम,
हा स्मॉल, एम आणि S2. त्याच्यापेक्षा S2 म्हणजे एस पेक्षा थोडी लहान.
S2 म्हणजे काय? हे बघा इथे ही साखर कलेक्ट केली जाते, म्हणजे अगदी फिनिश फायनल प्रोडक्ट. ही साखर जी आहे ही कुठली आहे?
ही S1 आहे.
S1. बघा इथे स्टिचिंग केलं जातं, म्हणजे जेव्हा साखर जेव्हा इथे या बॅग मध्ये जेव्हा येते तेव्हा ते स्टिचिंग होतं बघा इथे, आणि नंतर मग ही बेल्ट वरनं सरकून इथून हे बाहेर जाते, बाहेर म्हणजे गोडाऊन साठी जाते. बघा हे गोडाऊन आहे आणि हे सगळं फिनिश प्रोडक्ट आहे, ते स्टॉक अप करून ठेवलंय. आणि हे बघा या बेल्टवर हे बघा साखरेच्या पॅक झालेल्या बॅग्स येत आहेत. 200 मीटरचा प्रवास करून मशिनरीवरती 200 मीटरचा प्रवास करून या सगळ्या बॅग्स येत आहेत. हे बघा, हे बघा, हे बघू शकता तुम्ही इथे हा सगळा प्रवास या बॅग्सनी, या मशीनवरती, या स्लायडर बेल्टवरती प्रवास केलेला आहे. आणि हे बघा, इथे काही एम्प्लॉईज आहेत, काही कामगार आहेत इथे, हे ह्या बॅग प्रॉपर अरेंज करतायत. आणि प्रोसेस बघा यांची, आपल्याला वरती काही जाता येणार नाही. तर आपल्या बरोबर आहेत या गोडाऊनचे गोडाऊन कीपर. तर काय नाव आपलं?
उमाजी रामचंद्र कदम. मी आता गेली कारखाना सुरुवातीपासून गेली 9 वर्षे ह्या कारखान्यामध्ये गोडाऊन किपरचं काम करत आहे. साखर साठा सुरक्षित राहण्यासाठी पूर्णपणे ताडपोलीनं पॅक करतो. जवळजवळ लॉटच्या 10 उंचीपर्यंत ताडपोलीन टाकून ते पॅक करतो, जेणेकरून आपल्याला मुंगी उंदरी लागू नये यासाठी पण आम्ही औषध फवारणी वगैरे करतो.
त्यांची मोजणी कशी होते?
आता लॉटची मोजणी करते वेळी बेस, उंची आणि कांड असं त्याची काउंटिंग केलं असतं. उदाहरणार्थ बेस म्हणजे 10 अधिक 15 बरोबर 25, 25 गुणिले उंची, त्या कांड्याची उंची किती अधिक ती एकूण कांडी किती, अशी उंची गुणिले कांडी गुणिले टोटल.
आणि आता हा सगळा जो माल जो दिसतोय आपल्याला, हे सगळं जे फिनिश प्रोडक्ट जे आहे हे मार्केटमध्ये विकायला कधी जाणार?
हे मार्केटमध्ये आता जशी शासनाची आपल्याला रिलीज येईल त्या पद्धतीने आपण ती विक्री करतो.
आणि मेन मार्केट कुठे आहे?
मेन मार्केट जास्तीत जास्त आमच्या तिकडं केरळ, गुजरात ह्या सारख्या ह्याचे जाते.
आणि ही साखर बनवण्यासाठी जो ऊस जो येतो तो साधारण किती किलोमीटर प्रॉक्सिमिटी मधला आहे?
हा कमीत कमी 30 ते 60 किलोमीटरच्या अंतरामध्ये येतो.
म्हणजे इकडची आजूबाजूची गावं जी असतात, जे ऊस उत्पादक जे आहेत, शेतकरी जो आहे जो माल पिकवतो तो बाजारात जो घेऊन येतो, म्हणजे त्यांच्यासाठी मेन बाजार म्हणजे हा साखर कारखानाच.
आजोबा लोकलचे वगैरे. हो हो, करेक्ट, बरोबर आहे.
तर साधारण ही सगळी पोती किती असतील ही सगळी?
कमीत कमी साधारण ही 75,000 क्विंटल याने 1.5 लाख बॅग्स
म्हणजे 1.5 लाख. 1.5 लाख.
मॅक्झिमम आपल्या एका गोडा, आमचे 3 गोडाऊन आहेत, त्यापैकी एक गोडाऊनची कपॅसिटी आहे 10 लाखाची आहे.
अधिराज, आता आपण जसं की हा साखर कारखाना बघितला, एवढा मोठा साखर कारखाना आहे आणि तुमचं असं म्हणणं आहे की हा साखर कारखाना ऑक्टोबर महिन्यात चालू होतो, तो मार्च महिन्यापर्यंत या मशिनरीज कंटिन्यू चालू असतात, दिवस रात्र न थांबता अविरत. तर या मशिनरीज सगळ्या इलेक्ट्रिसिटीवरती चालतात. तर एवढी इलेक्ट्रिसिटी कुठून तुम्ही आणता?
को जनरेशनमध्ये इलेक्ट्रिसिटी तयार करतो स्वतःची इलेक्ट्रिसिटी.
अच्छा, तुम्ही स्वतःची इलेक्ट्रिसिटी.
मिलवरून जो बगॅस येतो त्या बगॅस ॲज अ फ्युल आपण वापरून त्या स्टीम पासून आपण टर्बाईन फिरवून त्याची इलेक्ट्रिसिटी तयार करतो आणि ती इलेक्ट्रिसिटी आपण प्रोसेसला वापरतो, ती कारखाना चालवायला, आणि एक्सेसची होती ती महावितरणला आपण विक्रीसाठी पाठवतो.
ओके, म्हणजे तुम्ही इलेक्ट्रिसिटी सुद्धा तुमची स्वतःचीच जनरेट करता.
जनरेटर
आणि हा जो बेल्ट जो बघितला, तर इथे तुम्ही सांगितलं की या बेल्टवरनं तो सगळा बगास येतो.
बगॅस
साधारण किती मीटरचा बेल्ट आहे हा?
साधारण 700 ते 800 मीटरच्या अंतर आहे ते.
आणि हा इलेक्ट्रिसिटीचा प्लांट आहे, इलेक्ट्रिसिटी जनरेशनचा प्लांट.
हा को जनरेशन
आणि ही चिमणी आहे, आणि हे काय आहे?
ही नवीन बॉयलरची चिमणी आहे.
बॉयलरची चिमणी आहे. म्हणजे काय प्रोसेस कशी असते आतमध्ये?
आतमध्ये मोठा फर्नेस असतो, त्यामध्ये बग्यात जाळून त्यापासून स्टीम तयार करते पाण्याची. त्या स्टीमपासून टर्बाईनला फिरवून त्यातून इलेक्ट्रिसिटी जनरेशन करते.
हे बघ, इथे आपल्याला समोर इथे मोठ्या टँक्स दिसत आहेत, तर काय एक्झॅक्टली त्या कसल्या टँक्स आहेत?
त्या मोलेसिसचे टँक आहेत, मोलेसिस स्टोरेज टँक आहे. त्यापासून आपण डिस्टिलरी चालवतो, त्यापासून इथेनॉल निर्मिती करतो. म्हणजे आता जे काही पेट्रोलमध्ये इथेनॉल 20% मिश्रित करायला लागतं, ते इथेनॉलचं प्रोडक्शन आपण इकडे करतो.
आपल्या बरोबर आहेत श्री मिलिंद पृथ्वीराज चव्हाण, या कारखान्याचे, या शुगर फॅक्टरीचे चीफ केमिस्ट.
आणि ह्या कारखान्याचं महाराष्ट्रभर किंवा भारतभर नाव झालं. त्याचं कारण असं की सगळ्यात कमी स्टीम म्हणजे 30% स्टीम पर्सेंटवर हा कारखाना चालतो. आणि त्याच्या संदर्भात आपण लेखी एक पेपर प्रेझेंट केला नॅशनल लेवलला STIमध्ये आणि त्याला आपल्याला गोल्ड मेडल मिळालं. आणि आमचं दररोजचं क्रशिंग जवळजवळ 6,000 मेट्रिक टन आहे आणि आमची sugar प्रोडक्शन दिवसाचं 7,000 आणि महिन्याचं 2,10,000 क्विंटल साखर आम्ही तयार करतो.
तर सर, मला अशी माहिती मिळाली की तुम्हाला या वर्षीचा the best chief chemist हा अवॉर्ड मिळाला.
हे sugar इंडस्ट्रीला आपलं वसंतदादा sugar इन्स्टिट्यूट जे आहे ते गुजरात, महाराष्ट्र आणि कर्नाटकाच्या कारखान्याला मार्गदर्शन करायचं काम करते. तर ते काय करतात, एक स्पर्धा म्हणून तुम्ही 3 वर्ष जर चांगल्या प्रकारे, म्हणजे उदाहरणार्थ चांगली रिकव्हरी, साखरेची क्वालिटी चांगली, कमी स्टीममध्ये साखर तयार करणे किंवा साखरेचा लॉस कमी करणे, असं 3 वर्षाचं जे तुमचं रेकॉर्ड असतं आणि त्याला मिल एक्स्ट्रॅक्शन आहे, रिकव्हरी आहे, बगॅसमधनं कमीत कमी साखर घालवणे, प्रेस मडमधनं कमीत कमी साखर घालवून जास्तीत जास्त रिकव्हरी मिळून आपलं युनिट कसं फायद्यात चालेल हे 3 वर्षाचं सर्वेक्षण करून महाराष्ट्र आणि कर्नाटकमधले त्यातलं जे त्याचं काम चांगलं असेल त्याला त्या वर्षीचा बेस्ट चीफ केमिस्ट अवॉर्ड देतात. तो मला ह्या 2022 सालचा मला बेस्ट चीफ केमिस्टचा अवॉर्ड आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब व VSIचे अध्यक्ष शरद पवार साहेब यांच्या हस्ते मला 21 जानेवारी 2022 रोजी 2023 मध्ये मिळाला. त्या कार्यक्रमाला अजितदादा पवार, जयंत पाटील साहेब हे उपस्थित होते.
एकंदरीत महाराष्ट्रामध्ये अप्रॉक्सिमेटली किती साखर कारखाने असतील?
आपल्या महाराष्ट्रात आता जवळजवळ खाजगी 125च्या आसपास आणि सहकारी तत्वावर चालणारे 125, जवळजवळ 250 कारखाने आहेत आपल्या महाराष्ट्रात.
फक्त kolhapur जिल्ह्यामध्ये?
आपल्या kolhapur जिल्ह्यामध्ये 18 कारखाने आहेत मोठे मोठे. आपल्या kolhapur जिल्ह्याचं वैशिष्ट्य असं की अख्ख्या भारतात सगळ्यात जास्त रिकव्हरी kolhapur जिल्ह्यात मिळते. रिकव्हरी म्हणजे एका टनापासून साखर तयार होते, सगळ्यात जास्त तयार होते. त्यातली सगळ्यात जास्त आसुर्ले कुर्ले कारखाना आणि आमचा कागल जो तालुका आहे इथं साखर चांगली होती आणि ऊसात नॉन sugar कमी असल्यामुळे इथं जेवढा रस निघतो त्यातनं जास्तीत जास्त साखर तयार होते.
तुम्ही आमच्या चॅनलला एवढी महत्त्वपूर्ण माहिती दिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार मानतो.
आभार आहे.
आजच्या या व्हिडिओमध्ये ऊसापासून साखर कशी बनते ही सगळी प्रोसेस आपल्याला बघायला मिळाली. त्यासाठी या साखर कारखान्याचे जेवढे पण स्टाफ आहेत त्यांचे सगळ्यांचे मी अगदी मनपूर्वक आभार मानतो. या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, खूप इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ आहे हा. या व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओवरती कमेंट करा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलचं नाव आहे mi borivalikar.